नमस्कार, मी अतुल उज्जैनकर, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. सध्या आपण आलेलो आहोत शिनमा चौकानजीक बालाजी चौकमध्ये. या ठिकाणी आपण बघू शकता ही एम एस सी बीचे हे डीपी आहे, ज्या ठिकाणी या परिसरातील लोकांना नियमित वीज पुरवठा केला जातो. या ठिकाणी ह्या दोन्ही डीपीमध्ये आपण बघू शकता कोणत्याच पद्धतीचे आवरण या ठिकाणी दिसत नाही आहे आणि हे जे किटकॅटचे फ्यूज आहे हे फ्यूज पूर्णतः ओपन आहे. यामुळे या ठिकाणी या परिसरामध्ये खेळणारे जे काही मुलं आहे, लहान मुलं आहे, वृद्ध आहे, या डीपीच्या सानिध्यामध्ये येऊ शकतात. कोणताही अनर्थ कोणत्याही वेळी या ठिकाणी होऊ शकतो आणि म्हणून या परिसरातील नागरिकांनी अशी मागणी केलेली आहे की त्वरित या किटकॅटवर ज्या ग्रिप्स आहेत त्या ग्रिप्स पुन्हा त्यांनी बसवल्या पाहिजे. शिवाय या हा जो बॉक्स दिसतोय आपल्याला, या बॉक्सवर सुद्धा एक डोर बसवणं फार अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्र वीज वितरण कंपनीचा अत्यंत गलथान कारभार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. जीवावर बेतण्याजोगं हे काम हे डिपार्टमेंट या ठिकाणी करत आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया या परिसरातील नागरिकांनी दिलेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी या परिसरामधली बरेच नागरिक आपल्यासोबत जोडलेले आहेत. काय सांगू शकाल या डीपी बद्दल?
तर दुपारून दोन तीन वेळा लाईन जाते, लहान लहान लेकरं खेळते इथे. कधी एखादा लेकरं चिपकला, काही झालं, काहीच ग्रीप नाही त्याची.
याबद्दल कधी वीज वितरण कंपनीला कधी सूचना आपण केली आहे का, तक्रार आपण केलेली आहे का?
गेले तोंडी दोन तीन वेळा, पण कोणी त्याच्यावर काही ऍक्शन घेतलेलं नाही.
कोणत्याच पद्धतीची कारवाई या ठिकाणी झालेली नसल्याबाबत हे नागरिक या ठिकाणी सांगत आहे. काय सांगू शकाल आपण याबद्दल?
काही नाही, ते जमिनीपासून थोडं एकदमच जवळ आहे आणि लहान लेकराचे त्याच्यामध्ये हात लागू शकतात, म्हणून त्याची थोडंसं अर्जंटमध्ये दखल घेतली पाहिजे.
जमिनीपासून अवघ्या तीन फूट अंतरावर ही डीपी आपण या ठिकाणी आहे. लहान या ठिकाणी खेळणारी लहान मुलं या या डीपीच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन त्यांना अपघात या ठिकाणी होऊ शकतो.
काही नाही, ही डीपी कसं आहे बरेच वर्षापासून इथे आहे आणि ती कसं आहे पुरेपूर्ण जीर्ण झालेली आहे आणि <clears throat> बाजूला कसं आहे सब डीपी दिलेली आहे आणि इथे कसं आहे या डीपीमुळे म्हणजे ट्रॅफिकलाही भरपूर अडचण आहे. तरी कसं आहे एरियातील नागरिकांची अशी मागणी राहील की ही डीपी इथून यांनी शिफ्ट करावी दुसऱ्या ठिकाणी. दुसऱ्या ठिकाणी त्यांनी सब मीटर सब सेक्शन दिलेला आहे. <clears throat> कसं आहे भरपूर त्रास होतो. सत्तर ऐंशी वर्ष अगोदरची ही डीपी आहे आणि आजूबाजूला कसं आहे इथे भरपूर घरं आहे आणि प्रत्येक घरात कसं आहे लहान लेकरं आहे आणि वा वाहतूक कसं आहे दोन्ही साईडनं आहे आणि ही डीपी सेंटर सेंटरला आलेली आहे आणि इतक्या जुन्या इतकी जुनी डीपी इतके वर्ष झालेले आहे, तिला जर आज जर पाहिलं आपण तर ती कसं आहे त्यांचं हे जे सेक्शन आहे डीपी हे कसं आहे जमीन लेवलवर आलेलं आहे. तरी कसं आहे ही जर डीपी इथून जर शिफ्ट केली तरी हे भरपूर चांगलं होणार.
एकंदरीतच या परिसरामध्ये, या बालाजी चौकाच्या परिसरामध्ये आजूबाजूनं लोकवस्ती आहे, घरं या ठिकाणी आहे, सोबतच मंदिरं सुद्धा या ठिकाणी आहे. या ठिकाणचे नागरिक, वृद्ध आणि लहान मुले मंदिरामध्ये जाण्या येण्याच्या वेळेस या ठिकाणी या मार्गातूनच बऱ्याच वेळा जा जाणं येणं होते आणि केव्हाही कोणताही अनर्थ या ठिकाणी होऊ शकतो. तेव्हा वेळीच वीज वितरण कंपनीने यावरती दखल घेऊन हा ही जी समस्या आहे ही समस्या निकाली काढणे अत्यंत गरजेचं आहे, अशी प्रतिक्रिया, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी केलेली आहे.
हॅलो.
साहेब साहेब एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. मी मंगेश बोबडे बोलत आहे. एक प्रतिक्रिया पाहिजे होती.
हो हो, बोला ना. हां.
ते सिनेमा चौकला लागून बालाजी चौक आहे, त्या ठिकाणी सत्तर ते पंच्याहत्तर वर्षापासून डी पी डी पी आहे आणि डी पी पूर्णपणे उघडी आहे.
हो.
येणाऱ्या जाणाऱ्या लहान मुलांना अधिक धोका होऊ शकतो.
म्हणजे बॉक्स
आणि विशेष म्हणजे साहेब, त्यामध्ये जे फेस आहे ते फेस न टाकता ते फेस पूर्ण ओपन आहे आणि असे बाहेर निघालेले आहे.
डिस्ट्री
काय सांगाल?
बाहेर निघाला आहे, त्याचं मेंटेनन्स करून घेऊ लगेच आपण. दोन तीन दिवसात त्याचं मेंटेनन्स करून घेऊ, रिपेअर करून घेऊ ते सगळे.
पण साहेब मला एक सांगा, आज शहरातली सर्वात जुनी डी पी आहे आणि सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाहून आणि एकंदरीत एकंदरीत एम एस सी बी दुर्लक्ष करताना साहेब याच्याकडे ते छोटं म्हणजे छोटी जे मोठी डी पी आहे तिथे मोठी घटना होऊ शकते, अनुचित प्रकार, अपघात वगैरे होऊ शकते.
बरोबर आहे. अजून माझ्यापर्यंत नाही नाही नाही, आपण दोन दिवसातच रिपेअर करून घेऊ ते. उद्याच त्याला पाठवून देतो माणसं आणि करून घेऊ रिपेअर आपण ते. जे उघडं असेल ना ते लावून टाकू आपण आणि जे जिथं हे नाही आहे, ग्रीप नाही आहे, ते ग्रीपही टाकून देऊ आपण त्याच्यात लगेच.
ग्रीप पण नाही साहेब. आणि पुन्हा तिथून जाता येताना लहान मुलं त्यांना आणि विशेष म्हणजे साहेब ते डी पी पूर्णपणे खाली आली आहे, जमिनीपासून चार ते पाच फुटापर्यंत वरचं तरी पाहिजे ना, एका फुटावरती डी पी आलेली आहे.
टाकून देऊ ना आपण. हो.
जाणाऱ्या येणाऱ्यांना खूप हा त्रास सहन करताय असे नागरिकांनी आम्हाला सांगितले आहे.
नाही नाही, डी पी नाही, डी पी डी पी म्हणजे बॉक्स आहे तिथे, ते बॉक्स आहे असेल ते, डी पी नसते ते, बॉक्स असते तो.
हो
ठीक आहे, डिस्ट्रीब्युशन बॉक्स असतो तो. तर तो आपण रिपेअर,
हो, डी पीला जो बॉक्स लावलेला आहे तोच बॉक्स म्हणून तोच डी पीला जो बॉक्स लावलेला आहे.
ठीक आहे ना, आपण तो रिपेअर करून घेऊ. समजा जास्त जुनं झाला असेल तर रिप्लेसच करून टाकू तो. ठीक आहे, हो, ओके, हां, ओके.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. महाराष्ट्राच्या बातमीपत्रात दोन प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. एम बी न्यूजमधून मी अतुल उज्जैनकर. एम बी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.